Ganpati बाप्पाला रोज तोच तोच नैवेद्य का दाखवावा? चला बनवूया नवनवीन असे 10 प्रकारचे 10 नैवेद्याचे प्रकार. अगदी सोपे आहेत बघा आणि झटपट बनतील असेच आपण निवडलेले आहेत. तर सुरुवातला म्हणजे पहिल्याच दिवशी घाई असते, तर त्या दिवशी आज आपण अगदी साध्या पद्धतीने तांदूळाची खीर बनवूयात. आता ही खीर एवढ्या सोप्या पद्धतीने बनवली की तांदूळ भिजत घालायची सुद्धा गरज नाही. नैवेद्याच्या ताटामध्ये वरण भात लावलंय ना, तर त्या भाताचाच आपण या खिरीमध्ये वापर करूयात. तर शिजवलेला भात आपण घेतलाय अर्धी वाटी. इथे 1 लिटर दूध आपण गरम करायला ठेवलेलं आहे. पॅकेटचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही घेतलं तर चालेल. आता खीर बनवतोय तर मग हलकेसे काही हवे असले तर ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. ऑप्शनल आहे, असल्यास घालावे नसल्यास स्किप करावे. पण घालाल तर मग थोडेसे तुपावरती परत परत करून घाला, म्हणजे त्याची चव वाढते. आणि जो 1 वाटी भात आपण काढून घेतला तो भात आता आपण थोडासा तुपावरती भाजून घेऊयात. आता हा भात तुपावरती भाजल्याने काय होईल, याला छान चव तर येईलच, सोबतच आपल्या खिरीचं टेक्स्चरसुद्धा मस्तच येईल. 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी हलकासा हा भाजून घ्यायचा आहे, रंग वगैरे अजिबात चेंज नाही करायचा. तोपर्यंत बघा दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. आणि इथे विशेष म्हणजे दूध आपल्याला आटवत बसायची गरज नाही, त्यासाठी एक स्पेशल ट्रिक आपण वापरणार आहे. तर आपण भात जो भाजला होता तो घालून घेतला, त्यातला 2 चमचे भात आपण साईडला ठेवलेला आहे. जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते जसे काजू, बदाम, मखाणे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतले होते ते सुद्धा घालून घेतले, थोडेसे साईडला ठेवले वरतून गार्निशिंगसाठी. आता जो भात आपण ठेवला होता ना त्या भातामध्ये थोडंसं दूध घालावं किंवा साय असल्यास मग साई सकट दूध घातलं तरी चालेल. आणि हे दूध आणि भात छान असं मिक्सरला वाटून घ्या. बघू शकता अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. आणि आता ही भाताचीच पेस्ट या खिरीमध्ये आपल्याला घालायची आहे. याने काय होते बघा, खीर अगदी झटपट अशी गाढी बनते, दाटसर मस्त असं रंग टेक्स्चर येतं आपल्या खिरीला आणि दूध आटवत बसायची सुद्धा गरज नाही. याच्यामध्ये काही आपण मावा घातला नाही, काही दुधाची पावडर घातली नाही, तरीसुद्धा मस्त अशी दाटसर लच्छेदार खीर बनून तयार झाली. आता इथे आपण याच्यामध्ये घालतोय शुगर फ्रीच्या 7-8 गोळ्या. आता बघा, तुमच्याकडे जर डायबेटिक पेशंट असतील तर तुम्ही ह्या गोळ्या घाला, नाही तर मग तुम्हाला साखर घालायची असेल तर साखर घाला. तुम्हाला जर गूळ घालावासा वाटत असेल तर गूळसुद्धा घाला, पण गूळ शेवटी घालावा, म्हणजे खीर थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये गुळाची पावडर घालू शकता तुम्ही. आता आपण ते गोळ्या घालून थोड्या वेळासाठी मिक्स करून घेऊन आणि खीर इथे नैवेद्यामध्ये वाढण्यासाठी तयार आहे. तर पाहू शकता मस्त अशी दाटसर रबडीदार खीर इथे बनवून तयार झाली. ना तांदूळ आपण भिजत घातला, ना याच्यामध्ये काही मार्केटचं मावा किंवा कुठलं क्रीम घातलं. सोप्या पद्धतीने शिजवलेल्या भाताचीच खीर बनवली. पहिला प्रकार झाला. आता बघूया दुसरा प्रकार. दुसऱ्या दिवशी जर आता घरी पाहुणे येणार आहेत, मग त्यांना सुद्धा जेवणामध्ये काहीतरी छानसं बनवायचं आहे जेवायला. आता Ganpati बाप्पा घरी आहे म्हटलं तर पाहुण्यांची रेलचेल राहतेच, दर्शनासाठी लोक येतातच. मग तुम्हाला जसं वाटलं तर त्यांना नैवेद्याचा प्रसाद म्हणून आपण काहीतरी गोड द्यावं, तर ही खीर तुम्ही नक्की बनवा. हे कसं आहे, अगदी झटपट बनते बघा, अगदी मिनिटामध्ये बनवून तयार होते. त्यासाठी आपण ज्या विकतच्या शेवया असतात की नाही त्या घेतल्या, तुपावरती हलक्याशा भाजून घ्याव्या. ह्या आधीच रोस्टेड असतात, आधीच छानशा भाजलेल्या असतात, पण तुपावरती भाजल्या ना की छान चव येते. काजू बदामचे काही तुकडे घालूयात, म्हणजे ते सुद्धा याच्यासोबत भाजल्या जातील. आता काजू बदाम किती क्वांटिटीमध्ये घालायचं तर तुमच्या आवडीनुसार. ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये आणखीही वाढवू शकता, कमीही करू शकता आणि पूर्णपणे स्किपही करू शकता. बघा 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे भाजून घेतलं सर्व जिन्नस आणि आता याच्यावरती घातलेलं आहे 1 लिटर गरम दूध. म्हणजे दूध मी साईडला आधीच गरम करून ठेवलं होतं आणि 1 लिटर घातलं. आता आपण 1 लिटर दुधाची खीर बनवतोय. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर याच प्रमाणात तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी साखर घातलेली आहे. साखर मी इथे एकच वाटी घातली, तुम्ही 2 वाट्या घालू शकता जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर. बस इथे थोड्या वेळासाठी छान अशा ह्या शेवळ्या दुधामध्ये शिजून घ्याव्या आणि वरतून ड्रायफ्रूट्स, इलायची पावडर वगैरे घालून खीर सर्व करण्यासाठी तयार आहे. आहे ना झटपट? किती साऱ्या प्रमाणातही तुम्ही हे बनवू शकता. तर चला बघूयात आता पुढचा प्रकार. तिसऱ्या दिवशीचा नैवेद्यात काय बनवावं तर आदल्या दिवशी करून ठेवता येईल अशी तयारी करू शकता. आज आपण बनवतोय बिना पाकाचे रव्याचे लाडू. पाकाचं झंझट नाही, पाक चुकायचं टेन्शनच नाही, कारण पाकच करणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आहेत बघा. चला बनवूयात. तर इथे मी एक गंजुली भरून रवा घेतला, बारीक रवाच वापरावा. आता तुम्ही जर किलोच्या प्रमाणात बनवत असाल ना तर मग 1 किलो रवा घ्या, अर्धा किलो बनवत असाल तर अर्धा किलो रवा घ्या. त्या प्रमाणातच संपूर्ण जिन्नस वापरावं. आता बघा आपण जो रवा घेतला होता ना बारीकवाला, तो 2 बॅचमध्ये असा भाजून घेतला, कारण छान आपल्याला खरपूस हा रवा भाजायचा आहे. इथे एवढीच काय ती मेहनत रवा भाजण्याची, पण रवा भाजताना कंजूशी करायची नाही. व्यवस्थित 7-8 मिनिटासाठी रवा भाजून घेतलेला आहे लो फ्लेमवरती. नंतर आपण याच्यामध्ये तूप घातलं आहे 2 चमचे. परत आपण याला भाजतोय. सुरुवातीला रवा आपण ड्राय रोस्ट केला होता, त्यांनी काय होते रवा छान असा भाजला जातो आणि मग त्याच्यावरती आपण तूप घालून तेव्हा त्याला भाजतो ना, तेव्हा रवा असा मस्त फुलतो.
पाहू शकता परत 1 चमचा तूप घेतलं आणि आता परत आपण याला मिक्स करून म्हणजेच भाजत आहे. रंग अजिबात जास्त चेंज आपल्याला करायचं नाहीये, कारण रव्याचे लाडू पांढरे शुभ्र छान दिसतात बघा. आता रवा छान असा परतून झालेला आहे. गॅस मी इथे बंद केलाय आणि आता आपण याच्यामध्ये जेवढा रवा घेतलाय ना तेवढीच पिठी साखर घालावी. आता इथे बघा, तुम्ही जर 1 किलो रवा घेतला असेल तर 1 किलोच पिठी साखर वापरा, अर्धा किलो रवा घेतला असेल तर अर्धा किलो पिठी साखर घाला. साखर मात्र दळलेलीच असावी, पिठी साखरच वापरा, म्हणजे ती लवकर मेल्ट होते. मिक्स करण्याची पद्धत बघा, एक आणि एक दाणा असा साखरेसोबत घोळला गेला पाहिजे. आणि आता इथे गॅस बंद आहे बघा, कढई गरम आहे, त्याच्यातच आता आपण हे असं सेट करून ठेवूयात जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. याने काय होणार, आपल्या रव्याला मॉइश्चर येईल, एक साखरेला पाणी सुटेल आणि त्यामुळे आपल्याला लाडू वळताना मदत होईल. तर असं दाबून हे आता झाकण ठेवून आपण 2 तासासाठी साईडला ठेवलं होतं. 2 तासानंतर बघू शकता हलकंसं मॉइश्चर याच्यामध्ये आलेलं आहे. आता इथे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एकदा छान असं दळून घ्यावं. आता आपण याच्यामध्ये दळताना घालताय खोबरा खीस, इलायची, दूध पावडर ऑप्शनल आहे, आवडलं तर घाला नाहीतर स्किप करा. याने काय होईल, चवही चांगली येईल बघा. इलायचीची पावडर जरूर घाला. खोबरा खीस वगैरे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. दुधाची पावडर यासाठी घातली की लाडवाला छान असं माव्याचं टेक्स्चर यावं, चव सुंदर यावी म्हणून. आता बघू शकता लाडू मस्त वळला जात आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतल्याने काय होते, जे तूप घातलेलं आहे, जे साखर घातलेली आहे त्याला मॉइश्चर येतं, ते मेल्ट होतं आणि लाडू पटकन असं वळला जातो. पाहू शकता झटपट असे बिना पाकाचे रव्याचे पांढरे शुभ्र जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू बनवून तयार आहेत. आणि हे लाडू एकदा बनवले तर महिनाभर आरामात टिकतात. तर आता Ganpati बाप्पाच्या तिसऱ्या दिवशीचा नैवेद्याचा प्रश्न तर सुटला, बघूयात चौथ्या दिवशीचा नैवेद्य. पुढच्या रेसिपीकडे वळण्याआधी तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन, रेसिपी आवडून राहिल्या असतील तर प्लीज लवकर लाईक करा. आता बघा, रोज रोज तर काही कोणी कठीण पदार्थ बनवत नाही, कारण आपल्याला सुद्धा दुसऱ्याच्याकडे दर्शनाला जायचं असतं किंवा मग Ganpati पाहायला जायचं असतं, हो की नाही? मग अशा दिवशी तुम्ही हा पदार्थ निवडा, अगदी चुटकी सरसी बनवून तयार होतो बघा. डेसिकेटेड कोकोनट घेतलं, 2 ते 2.5 वाट्या घ्या किंवा तुम्हाला किती प्रमाणात आता इथे बनवायचं आहे नैवेद्य त्या प्रमाणात हे डेसिकेटेड कोकोनट वापरावं. रेडीमेडवालंच घेतलं आहे मी, तुमच्याकडे नसेल तर घरचं सुकं खोबरं किसणीवरती किसून घ्या. त्याच्यामध्ये घातलं आहे पाऊण वाटी दुधाची पावडर. दुधाची पावडर कुठल्याही ब्रँडची घातली तरी चालते. आणि आता आपण याच्यावरती घालतोय 2 ते 3 चमचे किंवा चवीनुसार साखर. साखर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर जरूर जास्त घालू शकता.
इथे मी 2 ते 2.5 चमचे साखर घातली आहे बघा, पिठी साखरच घालावी. त्याने काय होईल, आपल्याला हे शिजवायचं नाही आहे अजिबातही, याला आपल्याला गॅसवरती सुद्धा ठेवायचं नाही आहे. त्यामुळे पिठी साखर वापरली की पदार्थ कसा लवकर वळण्यासाठी तयार होतो. आपण आता याच्यामध्ये घातलेला आहे काजू बदामचे काही पीसेस घातले, हलकासा रंग घातलाय मी इथे, पिंक कलर घातलेला आहे. ऑप्शनल आहे, घालावासा वाटेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. आता पिंकच्या ठिकाणी तुम्ही येलो कलर घालू शकता जर तुम्हाला घालायचं असेल तर. रंग नसेल घालायचं तर मग केसरचं दूध घालू शकता, त्याने सुद्धा छान रंग येईल. आणि 2-3 चमचे दूध घालून घेऊयात आणि हे सगळं सारण आता मिक्स करून घेऊयात. मस्तच या पद्धतीने पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे. इलायचीची पावडर घालून घ्या आणि आता पटकन इथे तुम्ही याचे छोटे छोटे असे लाडू वळून घ्या. आता या सारणापासून तुम्ही लाडू वळू शकता किंवा असं थापून घेतलं तर बर्फीसुद्धा तुम्ही याची बनवू शकता. अगदी सोपं आहे बघा, झटपट तयार होतात. फक्त मिळवायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि लाडू वळायचा आहे. ना काही शिजवायचं आहे ना काही भाजायचं आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही Ganpati बाप्पाच्या दिवसामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करायला हवी. तसंही लाडू म्हटला की Ganpati बाप्पाचा प्रिय नैवेद्य आहे, तर लाडू भरभरून झालेच पाहिजेत. तर पाहू शकता, चला बनवूयात पुढची रेसिपी. Ganpati बाप्पाला मोतीचूरचे लाडू अतिप्रिय, पण मोतीचूरचे लाडू बनवणं सर्वांच्याच बसचं काम नाही, प्रत्येकालाच येत नाही. बुंदी बनवणं कठीण, बुंदी बनवली जशी तशी तर ती लाडवामध्ये वळणं तर खूप कठीण, कारण पाक चुकतो, बुंदी व्यवस्थित पाक सोक करत नाही. तर ती झंझट सोडा आणि ही रेसिपी पहा. यासाठी आपण घातलेला आहे इथे हरभऱ्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती. पाणी काढून आता आपण ती वाटून घेतली, दरदरशी वाटून घ्या, अगदी बारीक पेस्ट करू नका. अर्धी वाटी तूप आपण गरम करायला ठेवलंय आणि आता त्याच्यामध्ये जी वाटलेली डाळ आहे हरभऱ्याची त्याचे असे छोटे छोटे भज्यांप्रमाणे याच्यामध्ये असं घालून घ्या. असं मुठ्ठे जसं करतो ना आपण तसं करायचं, छोटे छोटे करा म्हणजे कमी तुपात तळल्या जातील. आणि आता हे लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे तळून घ्या, म्हणजे आतपर्यंत हे तळले गेले पाहिजेत. एवढं जे काही तूप दिसतंय ना तुम्हाला, एवढं तूप लागणार नाहीये. आणि बघा आता तुम्हाला जर तुपामध्ये नाही करायचं तर तुम्ही तेलामध्ये करू शकता, पण मग असं तेल वापरा की ज्याला स्वतःचा काही सुगंध नाही आहे. जसं करडीचं तेल वगैरे, शेंगदाण्याचं तेल वगैरे वापरू नका, म्हणजे लाडवाला त्याचीच चव लागेल, हो की नाही? तर लाडू छान लागणार नाहीत खाताना. शक्य असेल तर साजूक तुपातच बनवा, तसंही देवाचा नैवेद्य बनवतोय तर साजूक तुपातच बनवलेला चांगला.
तर पाहू शकता संपूर्ण डाळीचे मुठे आपण इथे तळून घेतलेले आहेत. आता हलकेसे थंड करून घ्यायचे, म्हणजे असं तोडून घ्या, म्हणजे ते लवकर थंड होतील बघा. आणि तोडल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. दळताना दरदरसं दळावं, अगदीच बारीक नाही, मस्तच. म्हणजे कसं तो बुंदीचा कसा दाणा असतो ना, त्याप्रमाणे आपल्या लाडवाला टेक्स्चर येईल बघा. आता जे तूप होतं की नाही त्यातलं तूप काढून घेत आहे आपण, एवढं तुपाचं आपल्याला काम नाही आहे. थोडंसं तूप ठेवलं आणि याच्यामध्ये आता हे आपण परत एकदा हलकंसं भाजून घेऊयात 1 ते 2 मिनिटासाठी. याने काय होईल, तुपावरती छान असं भाजलं गेलं की तुपाची चव आपल्या लाडवामध्ये खूप चांगली येईल. आपण हे सुरुवातीला तुपातच तळलेलं आहे, त्यामुळे कच्चं नाही आहे, पण हलकंसं भाजून घेतलं ना की लाडवाचं टेक्स्चर चांगलं येतं. सोबतच त्याची सेल्फ लाईफसुद्धा वाढते, भरपूर दिवस लाडू टिकतात. मगज बिया मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, तुम्ही काजू बदामचे तुकडे टाकले तरीही चालतील. आता बघा याच्यामध्ये ना मी खोबरा खीस घातलाय. इथे खोबरा खीस घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर वेळेवर आठवलं की लाडवाची क्वांटिटी आपल्याला वाढवायची आहे, घरी पाहुणे अचानक येणार असा फोन आला, त्याच्यामध्ये खोबरा खीस घाला, म्हणजे एवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही भरपूर लाडू तयार कराल. आपल्या सारणाची क्वांटिटी वाढते, चव तर वाढणारच हमखास. आता बघा खोबरा खीससुद्धा आपण त्याच्यामध्ये भाजून घेतला आणि आता हे थंड करण्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, कारण हलकंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. इलायचीची पावडर घालून घेऊयात. इलायचीची पावडर मात्र जरूर घाला, छान चव येते बघा. आणि आता याच्यामध्ये घातलाय आपण तगार, पिठी साखर घातली तरी चालेल. जो बुरा असतो की नाही, तगार असतो, साखर मेल्ट करून परत ते बनवल्या जाते. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पाहू शकता, नाहीतर विकतही आरामात मिळते. जर आपल्या चवीनुसार घाला. आता बघा इथे काही पाकाचं तर काही कामच नाही आहे, त्यामुळे 1 वाटी मी घातले, तुम्ही 1.5 वाटी केलं तरीही चालेल. जर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर. लाडू जर वळता येत नसेल तर तूप टाका थोडंसं आणि पटकन असे लाडू वळून घ्या. एवढ्या सारणामध्ये माझे पूर्ण 21 लाडू बनून तयार झालेत. आणि हे लाडू तुम्ही एकदा बनवले की महिना 2 महिने खराब होत नाहीत आणि फ्रीजमध्ये जर ठेवले तर त्यापेक्षाही जास्त चालतात. चला बघूयात पुढचा नैवेद्याचा प्रकार. रेसिपी पाहण्यात मग्न झाले असाल तर थोडंसं आठवण करून देते, लाईक करायचं राहिलं असेल तर प्लीज लाईक करा. बघा आता आपण इथे मस्त असा झटपट बनणारा नैवेद्याचा प्रकार बघूयात. हे लापसी रवा येतो की नाही, हा घ्यायचा. याच्यापासून अगदी झटपट बनते बघा, मस्त असा नैवेद्याचा प्रकार बनतो आणि पौष्टिक खूप असतो. तुम्ही तसंही घरी खाण्यासाठी करू शकता. बघा लापसी रवा आपण 1 वाटी घेतलाय आणि आता याच्यामध्ये 2 चमचे, म्हणजे मेल्टेड तूप नव्हतं हे तुम्ही बघितलं, मेल्टेड जर घ्याल तर 4-5 चमचे तूप घ्याला आणि हा रवा छान आता याच्यावरती असा भाजून घ्या.
मस्त असा सुगंध दरवळेपर्यंत, हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जेवढं छान भाजाल तेवढं छान आपल्या हलव्याला टेक्स्चर येईल. आता बघू शकता रंगसुद्धा बदललाय, बघू शकता, आणि फुललाय हा थोडासा, हो की नाही. तर या स्टेजपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. गरम पाणी घालतोय आपण याच्यावरती. आता 1 वाटी रवा होता, त्यासाठी मी इथे 2 ते 2.5 वाट्या गरम पाणी घातलं, कारण हे शिजायला थोडासा वेळ लागतो, जाड असतात ना हे दाणे, तर आणि हे शिजायला थोडंसं पाणी शिल्लक राहतं. आता तुम्हाला जाड मिळाला किंवा बारीक मिळाला त्यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. तर आवश्यकतेनुसार पाणी घाला आणि मस्त असा हा रवा शिजवून घ्या. पाहू शकता व्यवस्थित शिजला गेलाय. आता गोडासाठी आपण याच्यामध्ये गूळ घालतोय. तर हे क्यूबमध्ये गूळ आहेत माझ्याकडे, तर ते मी 1 वाटीच्या आसपास असे घातलेत अंदाजे. कमी जास्त तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, किंवा मग गूळ किसून घाला, किंवा मग साखर घालायची असेल तरी घालू शकता. पण याच्यामध्ये शक्यतोवर गूळच घाला, खूप छान लागतो बघा. गुळाने याला चांगली अशी चव येते. बघू शकता सगळे आता ते क्यूब असे मेल्ट झालेत आणि रंग बघा का सुरेख आला. इलायचीची पावडर घातली, गूळ घातलाय तर आपसुकच जायफळ हे जाणारच. फ्रेश असं जायफळ किसून घाला. गूळ आणि जायफळचं कॉम्बिनेशन खूप अप्रतिम लागते. मग कुठल्याही पदार्थामध्ये गूळ असो त्यामध्ये तुम्ही जायफळ जरूर जरूर घालावी. काही आता काजू बदाम गार्निशिंगसाठी घालून घ्यायचे, नसतील तुमच्याकडे तर स्किप केलं तरी चालेल. ओलं खोबरं होतं माझ्याकडे, ते सुद्धा मी घालून घेतलं. ऑप्शनल आहे, असल्यास घालावं, चव चांगली ते, नसल्यास स्किप करावं, किंवा मग कोरडा खोबरा खीस असतो की नाही तो घातला तरीही चालते. आता इथे आपला लापसी रवाचा halwa बनवून तयार आहे सर्व करण्यासाठी. आणि हा एवढा पौष्टिक आहे ना, तुम्ही तसाही सकाळी नाश्त्याला बनवा, दुपारी हलकंसं काहीतरी हेवी खायचं आहे, रात्री जेवण स्किप करायचं आहे, त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा बनवू शकता. गूळ घातलाय त्यामुळे खायलासुद्धा रुचकर आहे आणि थोडासा पौष्टिकच आहे साखरेपेक्षा. चला बघूयात पुढचा प्रकार. आता Ganpati बाप्पाच्या नैवेद्याच्या नावाखाली भरपूर असं काही काही खाल्लं जातं आणि म्हणूनच आपण आज निवडलाय आता पचन संस्था सुधारण्यासाठी, खाल्लेलं पचावं यासाठी पानाचे लाडू. तुम्हाला माहीतच असेल, घरात जर वयस्कर मंडळी असतील तर ते जेवणानंतर पानं खायची. त्याने काय होते, मेटाबॉलिझम तर बूस्ट होते, सोबतच आपण जे जेवलोय, जे खाल्लंय ना, ते सुद्धा पटकन असं पचतं. आता लाडू बनवतोय तर इथे पानं आपण थोड्याशा पाण्यात वाटून घेतले. हलकंसं पाणी घातलं होतं बघा, 2-3 चमचे.
आता किती घ्यायचे पानं, तर एवढ्या लाडवांसाठी आपण इथे 10 ते 15 पानं घेतलीत. पानं छोटी होती म्हणून, मोठी पानं असते तर कमी करावी. खोबरा किस घेतलाय 2 वाट्या, त्याच्यामध्ये घातलाय अर्धी वाटी दुधाची पावडर, 4 चमचे साखर घातली, पिठी साखर, आणि जे पानं वाटून घेतले ते पानाचं सारण आपण याच्यामध्ये घातलं आहे बघा. इलायचीची पावडर घातली. आता पानं वाटताना जास्त पाण्याचा वापर करू नका, कमीत कमी पाण्यामध्ये वाटण्याचा प्रयत्न करा. आवश्यकता वाटल्यास आपण याच्यामध्ये वरतून दुसरं पाणी घालू शकतो, पण आधी जर तुम्ही पानं वाटताना भरपूर पाणी वाटलं, पाणी घालून जर पानं वाटले तर मग आपलं सारण खूप जास्त पातळ होईल. आता लाडू वाटताना काय करायचं असं व्हिडिओमध्ये दाखवते बघा. हाताने अशी त्याची पारी करण्याचा प्रयत्न करा, क्रॅक्स येणारच. आणि त्याच्यामध्ये गुलकंद आणि गोडसोप अशी मधात भरा आणि हा लाडू असा वाढण्याचा प्रयत्न करा. मस्त असं वरतून गोडसोपसुद्धा लावली, काय दिसतोय भारी. आता इथे मी थोडे मोठ्या प्रमाणात बनवले साईजमध्ये, तुम्ही छोट्या छोट्या साईजमध्ये बनवले तरीही चालतील. म्हणजे जेवणानंतर एक लाडू खाल्ला की मुखवासाचं कामच नाही, खाल्लेलं अन्नही पचणार, नैवेद्यासाठी तर चांगला आहे, सोबतच मुखवास म्हणूनही अप्रतिम असा पर्याय आहे. Ganpati बाप्पाला तर आवडणारच, घरच्या मंडळींना सुद्धा आवडणार, तर जरूर बनवा पानाचे modak. चला बघूयात पुढची रेसिपी. आता आपण पाहतोय बीटचा halwa. नाव ऐकून पळून जाऊ नका. बीटचा halwa म्हटलं की नाक मुरडलं असेल तुम्ही की काय बनणार, नाही नाही, चांगलंच बनणार. आणि Ganpati बाप्पाला तर आवडणारच, पण तुमच्या घरातले लहान मुलं आहेत ना त्यांना सुद्धा आवडणार आणि त्यांच्या लक्षातही येणार नाही की याच्यामध्ये बीट घातलेलं आहे. तर आपण इथे तुपावरती आता हे बीट भाजून घ्यायचं आहे. बीट आपण किसून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. 2 चमचे तूप घातलं आणि आता छान आता मंद गॅस करून आपण हे भाजून घ्यावं. तुपावरती बीट भाजल्याने त्याला छान अशी तुपाची चव येते. बीट हे खायला किती पौष्टिक आहे हे आपल्याला माहीतच आहे, पण तरीही आपण बीट खात नाही, लहान मुलं तर अजिबातही खात नाहीत. म्हणून Ganpati बाप्पाच्या नैवेद्यामध्ये बनवा, म्हणजे प्रसाद म्हणून तर ते खाणारच आणि एकदा खाल्ली की त्यांना याची चवही आवडेल आणि ते तुम्हाला परत करायला लावतील, खूप छान लागते म्हणून. तर बघू शकता बीट आपण असं तुपावरती छान 4-5 मिनिटासाठी भाजून घेतलं. साई सकट आपण याच्यावरती 1 वाटी दूध घातलेलं आहे. साई सकट यासाठी घातलं की याच्यामध्ये चांगली चव येईल बघा. 1 वाटी दूध घालावं. इथे मीडियम साईजचे 3 बीट मी किसून घेतले होते. आता दूध घातल्यानंतर 1-2 सेकंदासाठी थोडंसं शिजवून घेतलं. मग 1 वाटी साखर घातली आपण याच्यावरती. साखरेचं प्रमाण नक्कीच कमी जास्त करू शकता.
पण जास्तच गोड न खाणाऱ्यांसाठी एवढ्या साखरेचं प्रमाण परफेक्ट आहे. अर्धी वाटी दुधाची पावडर घालायची, याने काय होईल, मस्त असं टेक्स्चर येईल आपल्या हलव्याला. नसल्यास स्किप करू शकता, दुधाची पावडर घालणं एवढं आवश्यक नाही आहे जर तुम्ही पुढचे इन्ग्रेडियंट घालत असाल तर.
ते काय तर सांगतेच. दूध व्यवस्थित असं आटवून घ्या. साखर घातली त्यामुळे हे आणखीनच पातळ दिसेल तुम्हाला, पण छान असं शिजवून घ्या म्हणजे घट्टसरपणा येतो. इथे बघा आपण पनीर घालतोय, म्हणून मी आधी सांगितलं होतं की हे जे म्हणजे पनीर जर तुम्ही घालाल तर मग दुधाची पावडर नाही घातली तरीही चालून जातं.
पनीर घातल्याने आपल्या हलव्याला टेक्स्चरचं चांगलं येतंच, सोबतच हे खूप जास्त पौष्टिकही बनतं, कारण पनीरही प्रोटीनचा खजाना असतो. बीटचे फायदे तर आपण सर्व जाणतोच, त्यामुळे खूपच असा पौष्टिक पदार्थ बनून तयार होत आहे आणि चवीला अप्रतिम लागते. ज्याला कुणाला तुम्ही द्याल ते ओळखूही शकणार नाहीत की हे बीटपासनं बनवलेलं आहे. इलायचीची पावडर घालून घेतली, छान असा halwa इथं आपला बनून तयार झाला. सर्व करताना वरतून थोडंसं पनीर किसायचं, ड्रायफ्रूट्स घालावे आणि halwa बनून तयार आहे. माझ्या सांगण्यावरून एकदा या Ganpati उत्सवमध्ये तुम्ही घरी बीटचा halwa बनवा. मुलांना तर एवढा जास्त आवडेल की ते तुम्हाला नेहमीच करायला लावतील आणि मुलं आपसुकच भरभरून असं बीट खातील.
चला बघूयात पुढचा नैवेद्याचा प्रकार. आणि तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन आहे. आतापर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितलाय, कोणता प्रसाद तुम्हाला सर्वात जास्त आणि सोपा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा तर अगदी चुटकीसरशी होणार आहे बघा, अगदी म्हणजे अगदीच लहान मुलंसुद्धा बनवतील एवढं सोपं आहे, कारण याच्यामध्ये ना गॅस लावायचा आहे ना कुठला पाक करायचा आहे ना काहीच नाही. पनीर घ्यायचं, आता ते घरचं घ्या बाहेरचं घ्या तुमच्या मताने. आणि बघा पनीर घ्यायचं, हाताने असं कुस्करून घ्यायचं, बारीक किसणीवरती किसलं तरी चालेल, त्याला वेळ लागतो, मग हाताने कुस्करून घ्यायचं. आणि बाइंडिंगसाठी घालायचं आपल्याला खोबऱ्याचा किस. फक्त खोबऱ्याचा किस हा बारीक घालावा, तो जाडसर येतो ना तो नाही घालायचा. जर तुम्ही घरी बनवत असाल तर बारीक किसणीने किसून घालावा, म्हणजे तो बारीक तयार होतो बघा. आता रंग घालणे अगदी ऑप्शनल आहे, पण थोडंसं छान दिसावं म्हणून मी याच्यामध्ये हलकासा पिवळा रंग घातलेला आहे. आणि आता सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करायचा आहे, तर हलकंसं बाइंडिंग यावं, ओलसरपणा यावा म्हणून 2 ते 3 चमचे आपण दूध घालतोय. त्यापेक्षा जास्त दूध याच्यामध्ये लागत नाही, कारण पनीर आहे बघा याच्यामध्ये, त्याच्यामध्येच व्यवस्थित हे बाइंड होतं. आता आपण सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घ्यावं. पनीर जर थोडंसं जास्त पीसेसमध्ये तुकडे असतील याच्यामध्ये थोडे मोठेवाले, तर ते हाताने असं कुस्करून घ्यावं.
आणि याचा मस्त असा एक गोळा तयार करावा. बघा आता फ्लेवरसाठी तुम्हाला याच्यामध्ये जर घाला असं वाटत असेल तर इलायचीची पावडर घाला किंवा कुठला इसेन्स तुम्ही घालू शकता, पण नाही घातलं तरी चालेल, कारण पनीरची चव असते, खोबरा किस आपण याच्यामध्ये घातलेला आहे आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची. बघा मी सांगायला विसरली होती, 2 ते 3 चमचे पिठी साखर घालायची आपल्याला याच्यामध्ये आणि पटकन असे लाडू जोडून घ्यावे. आहे ना सोपं, अगदी 1 मिनिटात जरी म्हटलं ना तर वावगं होणार नाही, कारण एकच मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात जर तुमचं पनीर तयार असेल तर, हो ना. तर या Ganpati मध्ये हे छान असे सुबकदार लाडू जरूर बनवा आणि Ganpati बाप्पाला खुश करा आणि आशीर्वाद मिळवा. चला बनवूयात पुढचा नैवेद्याचा प्रकार. आणि हो, हे लाडू तुम्ही 2 ते 3 दिवस स्टोअर करू शकता, त्यापेक्षा जास्त नाही, कारण याच्यामध्ये आपण पनीर वापरलंय बघा आणि कच्चंच वापरलंय, खोबरा किससुद्धा कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करावं. चला 10वा प्रकार पाहतोय. आता सर्वच झालंय, लाडू झालाय, halwa झालाय, दलिया झालाय, पण Ganpati बाप्पाच्या आवडीचे modak ते राहिलेच. आणि विशेष म्हणजे हे modak तुम्ही एकदा बनवले तर 10-12 दिवसही स्टोअर करू शकता, उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तर झालीच पाहिजे. बघा काजू घेतले, आता किती घेतले तर आपल्याला किती modak बनवायचे त्यानुसार घ्यावं. आता जेवढं काजू घेतले ना त्याच्या अर्ध दुधाची पावडर घ्यावी. काजू बारीक करताना पल्स मोडवरती बारीक करावं, अगदी चालू मिक्सरला बारीक करू नका, नाहीतर त्याला तेल सुटेल बघा. इलायचीची पावडर मी याच्यामध्ये घातली, 2-3 चमचे दूध घातलं आणि आता सर्व जिन्नस आपण मिळून घेऊयात. आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. 2-3 चमचे किंवा चवीनुसार पिठी साखर घालावी. आता जे पदार्थ आपण शिजवत नाही ना त्याच्यामध्ये पिठी साखरच घालावी, म्हणजे काय होते ते लवकर मेल्ट होते, हो की नाही. सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घेतला, गोळा करण्याचा प्रयत्न केला, लागेल तेवढं आवश्यकतेनुसार दूध घालून आपण याचा गोळा तयार केलेला आहे. आणि आता इथे बघा, याची तुम्ही बर्फी करू शकता, modak करू शकता, लाडू करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याला आकार द्या आणि तो पदार्थ तयार करा. आपण modak करूयात, कारण Ganpati बाप्पा आहे आणि Ganpati बाप्पाच्या आवडीचे modak झालेच पाहिजेत. त्याशिवाय Ganpati उत्सव प्रसाद नैवेद्याचा कोम्बो व्हिडिओ हा अधुराच राहील जर modak नाहीत बनतील तर. मस्त असे सुबकदार उपवास स्पेशल काजूचे modak बनून तयार झाले, अगदी स्वस्तात. हेच modak जर तुम्ही मार्केटमधून आणाल तर खूप महागात येतील तुम्हाला. काजू modak म्हणून तुम्ही भाव पाहू शकता आणि हे घरी जे बनवले त्याचासुद्धा तुम्ही रेट काढू शकता. स्वस्तात बनतात कारण घरी बनवलेत बघा, आणि शुद्ध आहे, सात्विक आहेत, आपल्याला माहिती आहे आपण याच्यामध्ये काय घातलेलं आहे, हो की नाही.
तर हे modak या Ganpati उत्सवमध्ये जरूर बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातली सर्वात जास्त कोणती रेसिपी तुम्हाला आवडली, सोपी वाटली आणि हे मला जरूर सांगा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.